शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या महत्त्वाच्या बातम्या. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पीक विम्याचे नाकारलेले क्लेम पंधरा दिवसांमध्ये मंजूर करा, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे कृषी विभाग व विमा कंपनीला निर्देश. जिल्हा नियोजन समितीची सभा गाजली, कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना धरले धारेवर. पीक विमा योजनेत नुकसानीचे पंचनामे केले नाहीत, लोकप्रतिनिधी आक्रमक. हेक्टरभर बांबू लागवड करा, सहा पॉईंट नव्वद लाखाचे अनुदान मिळवा. यंदा जिल्ह्यात दोन हजार हेक्टरवर बांबू लागवड, शेतकऱ्यांनी अर्ज करावेत. बुलढाणा जिल्ह्यात चार तालुक्यामध्ये वार्षिक सरासरीच्या पन्नास टक्के पाऊस, जलसाठे कोरडे. सात तालुक्यामध्ये संततधार, सहा तालुक्यात पावसाची ओढ. चोवीस दिवसांपासून आपले सरकार डाऊन, कशी मिळतील प्रमाणपत्रे, जिल्हा प्रशासनाकडून मुंबई विभागाला दिले पत्र. शेतकऱ्यांचे कर्जमाफ करा, मशागतीस एकरी दहा हजार रुपये द्या, अंबादास जाधव यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याची अपडेट तसेच इतर योजनांची माहिती तुम्हाला सर्वात अगोदर जाणून घ्यायची असेल तर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करणे खूप सोपे आहे. तुम्ही बघत आहात त्याच व्हिडिओच्या वरती तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक भेटेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला ग्रुप जॉईन करू शकता. टोमॅटो डोळे लाल करणार, भाव सव्वाशेच्या वर पोहोचणार, वांगी एकशे वीस रुपयांवर पोहोचले, पावसामुळे तोडणी अभावी आवक घटली. माजलगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयाचे पुन्हा स्थलांतरण, लाखोचा होणार खर्च, शेतकऱ्यांना बसणार भुर्दंड, कार्यालय दूर होण्यामुळे गैरसोय. हिंगोली जिल्ह्यामध्ये हळद संशोधन केंद्राला आठशे कोटींचा निधी मंजूर. हिंगोली जिल्ह्यामध्ये केवायसीची प्रक्रिया पूर्ण करून सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम मिळेना. ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, दर्शनाला जायचे अर्ज केला का? याकरता तुम्हाला आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे वाचू शकता. सुट्टे खाद्यतेल घरी आणू नका, हृदयविकार भेसळीचा धोका, अशुद्ध तेल खाण्यामध्ये आल्याने आरोग्यावर होऊ शकतो दुष्परिणाम. महसूल कर्मचाऱ्यांचा संप मिटल्याने कामकाज सुरळीत. महसूलकडून बावीस दिवसांमध्ये एक लाख एकोणतीस हजार प्रमाणपत्राचे वितरण, लाभ घेणाऱ्यांना दिलासा. पावसात खंड पडला तरी पिके धरतात तग, उत्पादनात दीडपट होणार वाढ. भोकरदन तालुक्यामध्ये सात हजार हेक्टरवर पट्टा पद्धतीने सोयाबीन पिकांची केली पेरणी. तीन लाख कुटुंबांना गणपतीनिमित्त मिळणार रवा, डाळ, तेल, साखर. स्वातंत्र्य दिनापासून होणार आनंदाच्या शिद्याचे लाभार्थ्यांना वाटप. लातूर जिल्ह्यामध्ये पावसाची रिपरिप, वापसा नसल्याने फवारणीला व्यत्यय, पिके पिवळी पडू लागली. काही ठिकाणी रोगांचा प्रादुर्भाव, जमिनीत झिंक तसेच लोहाची कमतरता असल्याचे मत. संततधार पाऊस, सोयाबीनवर येलो मोझॅकचा प्रादुर्भाव वाढला, प्रकल्पात पाणीसाठा वाढला, त्र्याण्णव हजार हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनचा पेरा. तुम्हाला जर विमा तसेच नुकसान भरपाई हवी असेल तर करा पीक पेरा नोंदणी. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना नोंदणी करणे आवश्यक.
जिल्ह्यामध्ये एक ऑगस्टपासून पीक पेरा नोंदणीला सुरुवात होणार आहे. आतापर्यंत पीक विमा भरला त्या शेतकऱ्यांना पीक पेरा नोंदणी करता येणार आहे. विमा तसेच नुकसान भरपाई मिळण्यासाठी पीक पेरा नोंदणी करणे आवश्यक असणार आहे. हा चक्री भुंगा शेत खाणार, उंटअळीला कसे रोखणार? वातावरणातील बदलामुळे किडीचा प्रादुर्भाव, पिकांच्या उत्पादनावर परिणाम. तुमच्या शेतामध्ये जर चक्री भुंगा आढळत असेल तर त्यावरती तुम्ही काय उपाययोजना करू शकता याविषयीची सविस्तर माहिती तुम्ही इथे व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. परभणी जिल्ह्यामध्ये खोटे प्रमाणपत्र तयार करून शासनाची फसवणूक. मानवत तालुक्यातील एकशे आठ प्रस्तावांना प्रशासकीय मान्यता, घरकुलांचे अनुदान वर्ग करण्याचा मार्ग मोकळा. बनावट खतांमुळे कृषींच्या मोहिमेची झाली पोलखोल, शेतकरी संतप्त, हंगाम संपल्यावर अधिकारी करणार का कारवाया? पांढऱ्या शिधापत्रिकांचा ठाव, बारा अंकीसाठी धावाधाव, आरोग्य योजनेचा लाभ नाही, जिल्ह्यात पन्नास हजारांवर शिधापत्रिका. गोदाम बांधा, साडेबारा लाखाचे अनुदान मिळवा, शेतकरी उत्पादक कंपनी संघाच्या खात्यावर लाभ. जळगाव जिल्ह्यामध्ये पीक विमा नाकारण्यात आलेल्या शेतकऱ्यांची पुन्हा होणार पडताळणी, कृषी मंत्र्यांचे आदेश, पालकमंत्र्यांच्या उपस्थित बैठक. सोन्याचे भाव पुन्हा सातशे रुपयांनी घसरले, चांदीत मात्र पाचशे रुपयांची वाढ. सोन्याचे भाव हे सत्तर हजार रुपये प्रति तोळ्यावर आलेले असून चांदीचे दर हे शहाऐंशी हजार रुपये प्रति किलोवर पोहोचले आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या फेसबुक पेजला फॉलो करून घ्या, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.